तर नमस्कार सर, <clears throat> आपला परिचय सर प्रेक्षकांना थोडक्यात सांगा.
नमस्कार. मी रणजित गुंडरे, राहणार अंबेजोगाई.
हां, तर <clears throat> गुंडे सरांना किडनी स्टोनचा त्रास होता.
हं.
तर सरांनी <clears throat> त्यांचा रिपोर्ट जो आहे तो आपण याच्यामध्ये थोडक्यात पाहू शकतो की सरांना साधारण बारा ते तेरा एम एमचा खडा होता आणि यासाठी त्यांनी आपण आता माहिती घेऊ त्यांच्याकडून की कुठे कुठे तर मी याचा इलाज कुठे कुठे के-, केला होता.
अंबेजोगाईमध्ये त्रास चालू झाला, पण डॉक्टरला वगैरे बऱ्याच ठिकाणी दाखवलं होतं.
हां,
पण तो तेरा एम एमचा मोठा खडा असल्यामुळं, तो किडनीच्या खाली सरकल्यामुळं ऑपरेशन करावं लागणार असं डॉक्टरांचं म्हणणं होतं.
बरोबर.
त्यामुळं भरपूर त्याच्यावर औषधोपचार केले, पण ते काही एवढा म्हणावा तसा फरक जाणवला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मग आता ऑपरेशन करायला जा जाण्याची हे आमच्या लातूरला जाण्याची तयारी चालू होती.
तयारी चालू. बरोबर, बरोबर. हां.
त्यांनी मला सांगितलं, बाबा पाटील सर लातूरचे आहेत सर, एक वेळेस त्यांचं औषध घेऊन बघा, काय आपण शेवटचा पर्याय करून बघू, काय अडचण नाही.
हम्म, हम्म. बरं. तर मित्रांनो पहा की डॉक्टर बाहेती सरांनी यांना सुचवल्यानंतर यांनी मग तुम्ही औषध कोणतं हेच घेतलं होतं का?
हो, हे दिलेलं हे दोन्ही औषध घेतले. साधारणतः एक महिनाभर मी औषध घेतले पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म.
एक महिनाभर औषध घेतल्यानंतर तो जो खडा आहे तो पडला, मला त्याचा रिलीफ छानपैकी बऱ्यापैकी जाणवला.
हम्म, हम्म. बरोबर. तर अगोदर तुम्हाला हे औषध सुरू करण्या अगोदर त्रास काय होत होता?
त्रास माझ्या ह्या पोटाच्या बा बाजूला बकेला एक आठ दहा दिवसानं, महिन्यानं कधी अचानक त्रास जाणवत होता.
हां, हां.
असं इतकं असंही वेदना होत्या की विचारायची सोय नाही. त्यामुळं मग तेवढ्यापुरतं एखादी पेन किलर म्हणा हे घ्यायचं किंवा मग कोणी खाजगी उपचार सांगितला तेवढा घेणं तेवढा घेण्यात येत होता सर.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. तर मित्रांनो की औषधी आपली वेदाती चूर्ण आणि डेजिटोन नावाची कॅप्सूलची गोळी हे घेतल्यानंतर, अं, सरांना जो त्रास होत होता, हे सुरू करण्याच्या अगोदर जो त्रास होता तो त्रास अगदी कमी झाला आणि त्याच्यानंतर एक महिना पूर्ण औषध घेतल्यानंतर सरांना ते एका महिन्यानंतर तो खडा जो आहे तो तुकडे तुकडे होऊन बाहेर पडलेला आहे. पॉज कर. तर तो, तो खडा कसा पडला हे ह्याची सुद्धा प्रत्यक्ष माहिती आपण त्यांच्याचकडून ऐकूया.
हो, ते मला औषध घेतल्यानंतर मला जाणवलं ना, खडा खाली सरकल्यावानी वाटत होतं.
हा.
त्यामुळं त्या त्या चार पाच दिवसाच्या काला कालावधीमध्ये लघवी म्हणजे जळजळ वगैरे करण्याचा चालू झाला प्रकार आणि थोडं पाणी जास्त पिण्यामुळं तो खडा लघवी वाटेच पडला.
हम्म. बरोबर, बरोबर. लघवी वाटेस पडला आणि बारा ते तेरा एम एमचा खडा होता.
हो,
स-, सुरुवातीला आपण, अ, अ, पाहिलेला आणि आपण रिपोर्ट पण पाहिलेला आहे. तर त्याचे तुकडे होऊन लघवी वाटेच तो खडा पडलेला आहे. तर इतका सुंदर आपल्या वेदाती चूर्ण आणि डेजिटोन या समर सक्सेसच्या प्रॉडक्टचा रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.